हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा इम्पॉर्टंट आणि रिक्वेस्टेड व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा, खरं तर मी दिवाळीला कुठली साडी वगैरे घेतली होती तर हे मी तुमच्यासोबत शेअरच केलेलं नाहीये, कारण खूप सारे गडबडीत होती. पण त्यावरचा खूप छान असा डिझायनर आरीवर्कचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि त्याची संपूर्ण कटिंग, स्टिचिंग, आरीवर्क कसं करायचं तर अगदी डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. आणि त्या व्हिडिओजवर खरं तर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की त्याची शिलाई किती घ्यायची वगैरे. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल, ते व्हिडिओ बघितले नसेल, जर तसं आरीवर्क करायचं असेल तर ते व्हिडिओ बघू शकता, तसा ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर बघू शकतात, किंवा जरी स्टिच करायचं नसेल पण छान डिझायनर ब्लाऊज कसा बनवावा आरीवर्क सहित, आणि खरं तर ना हाताने केलेला आहे आरीवर्क साध्या सुईने. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. खरं तर ह्या दिवाळीला मी तक्षशिला साडी घेतली, ज्याचं खूप ट्रेंड चालू आहे, बऱ्याच जणींनी घेतली पण असेल. ऍक्च्युली कोणी कोणी घेतली असेल ह्या दिवाळीला जर तक्षशिला साडी तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, म्हणजे मला पण कळेल की कोणी कोणी घेतलंय असं. आणि ट्रेंडिंग साडी होती, म्हटलं चला आपणही घ्यावी, कारण की खूप पॅटर्नच्या साड्या होत्या. फक्त एवढंच आहे की मी कलर थोडा वेगळा घेतला, बघा असा स्किन टाईप घेतलेला आहे आणि तशीच डिझाईन आहे, म्हणजे जसं वर्क आहे ना तक्षशिला सेम तसंच आहे, काही फरक नाही, फक्त कलर हा आहे. खरं तर याच्यामध्ये खूप असं purple, wine colour, orange type, mehndi colour, bottle green वगैरे असे भरपूर सारे कलर्स आहेत, राणी कलर वगैरे. पण मग मला असं वाटलं की तेच तेच कलर सगळेच घेतात एकदम डार्क डार्क, तर आपण काहीतरी जरा वेगळं घेऊयात. आणि खरं तर श्रीच्या पप्पांना साडीचा कलर आवडला की वेगळं जरा डिसेंट वाटेल खूप डार्क कलरपेक्षा. सो मी पण विचार केला की ठीक आहे चला वेगळं काहीतरी घेऊन बघूयात, आणि मग ही साडी घेतली. खरं तर ही साडी खूप म्हणजे खूप छान दिसत होती. बरेच तुम्ही आपले रेग्युलर व्ह्युअर्स असतील तर तुम्ही बघितलंच असेल, मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे, त्यामध्ये ही साडी घातलेली आहे दिवाळीचे शॉर्ट्स व्हिडिओ, आणि खूप सारे तुम्ही छान छान कमेंट सुद्धा केलेले आहे. खरंच छान दिसत होती ही साडी, मला तर आवडली, तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आता ही साडी मी कितीला घेतली ते सांगते. खरं तर तक्षशिला साडीमध्ये ना फॅब्रिकमध्ये खूप वेगवेगळ्या रेट आहे, म्हणजे फॅब्रिकनुसार खूप वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये ह्या साड्या निघाल्या. पहिल्यांदा स्टार्टिंगला जास्त महाग होती, मग त्या जरा कमी होत गेला त्याचा रेट पण. आणि ही जी काही साडी आहे तर ही मी साडेआठशे रुपयाला घेतलेली आहे. तर तुम्ही कितीला घेतली मला ते नक्कीच कळवा, म्हणजे महाग स्वस्त कशी पडली मलाही माहीत नाहीये. पण कसं ना या कलरमुळे पण याचे जरा रेट जास्त होता, अशा आठशेला होत्या. आणि ह्या कलरची जी काही साडी होती त्यावर साडेआठशेचं लेबल होतं, ते बोलले की नवीन माल आलेला आहे असं वगैरे. पण मग मला पण वाटलं की ठीक आहे चला वेगळी घेऊ, त्यामुळे मग मी ही घेतली. तर ही साडेआठशेची आहे. आता तुम्हाला यावरचा ब्लाऊज दाखवते. सो बघा हा त्यावरचा ब्लाऊज आहे, मॅचिंगच ब्लाऊज आहे. मी ना सिम्पल असं प्रिन्सेस घेतलेला आहे बघा, छान पफ वगैरे आलेला आहे, फिनिशिंग सुंदर आली. इथे या गळ्याला बघा मी छान छोटीशी लेस लावली. खरं तर लेस पण मला मिळत नव्हती, कारण की काठाचा कलर वेगळा आहे ना आणि आपला गोल्डन जो रेग्युलर लेस असते ना खूप डार्क असते. तर मी खूप शोधून शोधून ही लेस घेतलेली आहे. तर तुम्ही सुद्धा शक्यतो जसा काठ असेल ना, आता कसं ना पहिले फक्त गोल्डन सिल्वर असायचं, त्यानंतर कॉपर गोल्डन आलं आणि हा पण थोडासा वेगळा शेड आहे, एकदम गोल्डन मध्ये येतच नाहीये आणि तो सिल्वर मध्ये पण येत नाहीये. पण त्याची मला लेस मिळाली बघा, असं रोज गोल्ड मध्ये म्हटलं तरी चालेल तशा टाईपमध्ये चा कलर आहे. आणि मग मी ही लेस खूप शोधून शोधून घेतलेली आहे, त्यात पण जास्त व्हरायटी नव्हत्या, पण म्हटलं ठीक आहे आणि छोटीशीच घेतली आहे, पण त्यावरती मॅच झाली तर मी पुढच्या गळ्याला लावले. तुम्ही जर लावत नसाल तर लावा, म्हणजे पुढ एकाच साईडला लावली हा, कारण की एक साईडने पदरच असतो ना, सो एक साईडने लावलेली आहे आणि तुम्ही पण लावू शकतात. छान लुक येतं, गळा खूप सुंदर दिसतो. आणि याच्या स्लीव्ज मी सिम्पल घेतलेले आहे, डिझाईनचं काही घेतलेलं नाहीये, पण कोपऱ्यापर्यंत घेतले. आता हा जो काही गळा आहे ना बघा, हा सिम्पल आधी गोल्ड स्टिच केलेला आहे, त्यानंतर याला ही पट्टी लावलेली आहे. तुम्ही जर तुमच्याकडे काठ अवेलेबल असेल तर काठाची बनवू शकतात, माझ्याकडे काही नव्हता, सो त्यामुळे मग मी प्लेन कपड्याची बनवली, पण इकडे इकडे दोन्ही साईडनी एक लेस लावली आणि हे मण्यांचं वर्क केलेलं आहे. आता हे जे वर्क केलेलं आहे हँगिंग्स म्हणू शकतात, तर हे मी ना बीड्स घेऊन आलेली आहे दुकानातून, टेलरचं जे दुकान असेल तिथे तुम्हाला इझिली अवेलेबल होतील हे. आणि मग केलं तर सेंटरचं सगळ्यात मोठं, मग दोन्ही साईडचे थोडं कमी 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 असं करत करत केलं, थोड्या वेगळ्या पॅटर्न मधलं केलेलं आहे. तुम्ही पण करू शकतात. हे मी साध्या सुईनी केलेलं आहे, त्यामुळे मग याचं काही एवढं खूप हार्ड वगैरे आहे असं काही नाही, फक्त एवढंच की टाइम लागतो, खूप टाइम लागतो एक एक बीड्स ते इथे ओवण्यासाठी. आणि याचा कलर ना मी ब्लाऊजला मॅचिंगच घेतलेला आहे, खाली ना मोठा मणी लावला आणि हे बाकीचे सगळे छोटे आहे. आणि हे कसं करायचं डिटेलमध्ये तो याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर चॅनलवर टाकलेला आहे, त्याचबरोबर संपूर्ण ब्लाऊजचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मी म्हटलं की त्यावर कमेंट आलेल्या होत्या की असं जर का ब्लाऊजला आरीवर्क केलं किंवा असा ब्लाऊज जर स्टिच केला तर शिलाई किती घ्यायची. खरं तर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो, तुम्ही सुद्धा असं स्टिच करू शकतात. आणि ही पट्टी किती इंचाची घ्यायची तर हे शिलाईच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे, म्हणजे ज्याच्या डिझाईनचा व्हिडिओ पण आहे, कटिंगचा पण आहे, पूर्ण शिलाईचा पण आहे आणि ह्या आरीवर्क हाताने कसं करायचं साध्या सुईने त्याचा सुद्धा आहे. सो मग ते व्हिडिओ बघून तुम्ही असं छान डिझायनर ब्लाऊज सह स्टिच करू शकता. आता राहिला प्रश्न शिलाईचा, तर सो बघा पहिली गोष्ट म्हणजे काही काही कमेंट्स एवढ्यात खूप येतात की मी एवढी शिलाई घेते. सो असं काहीच नाहीये, मी पुणे सिटीमध्ये राहते आणि सिटीमध्ये ना गावाकडच्या पेक्षा शिलाई रेट हे जास्त असतात आणि पुण्यामध्ये अजूनच शिलाई रेट आहे, त्यामुळे मग त्यानुसार आपण घेतच असतो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या एरियामध्ये किती शिलाई रेट आहे त्यावर डिपेंड आहे. काहींच्या ठिकाणी दीडशेच आहे, म्हणजे मला कमेंट येतात, काही म्हणतात आमच्याकडे तर नुसते शंभर रुपये ब्लाऊजचे आहे. सो असेल आणि तो फरक पडतो एरियावर वगैरे. सिटीमध्ये कसं प्रत्येक गोष्ट महाग मिळते, सो शिलाई रेट पण ब्लाऊजचे जास्तच आहे. डिझाईनचं असतं तर अजून जास्त रेट असतात आणि आरीवर्क जर असले तर त्याचे रेट जास्तच असतात, कारण की कसं असतं ना, त्याला मटेरियल खूप महाग मिळतं असं काहीच नाहीये, पण ते करायला खूप टाइम लागतो खरं तर. त्यामुळे मग जास्त आपल्याला शिलाई रेट म्हणजे घेतात आणि आपणही घेऊ शकतो, कारण खूप टाइम कन्झ्युमिंग. एका ब्लाऊजला एवढं करण्यापेक्षा मी तर म्हणेल दोन ब्लाऊज आपले शिवून होतात, म्हणजे एवढा फरक पडतो. आणि स्पीड जर असेल तर तीन ब्लाऊज सुद्धा आपण शिवू शकतो. इतकं बारीक काम आहे ते, सुईने एक एक ओवणं, ते पॅक करणं, पुन्हा रिटर्न. आता मी एवढी मोठी जे सेंटरचं हे हँगिंग बनवलेली आहे ना, तर इथून पुन्हा छोटासा जो काही मनी आहे ना, तिथून आपल्याला रिटर्न पुन्हा धागा इथपर्यंत आणायचा असतो. मग तो गुंता होईला नको, काहीच नको. इतक्या काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात खरं तर, त्यामुळे मग याला जास्त टाइम लागतो. त्याचबरोबर आता मी म्हटलं की शिलाई मटेरियल जास्त महाग मिळत नाही. जर तुम्ही प्रिन्सेसचं तुमच्याकडे एरियात किती शिलाई आहे तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता बघा, आमच्या एरियामध्ये प्रिन्सेस ब्लाऊज म्हटलं की साडेतीनशे रुपये शिलाई आहे, राईट. रेग्युलर बोटनेक असेल तर अजून पन्नास, ऐंशी, शंभर रुपये वाढतात. मी आता तुम्हाला रेग्युलर, हा आपला रेग्युलर आहे, हा काही बोटनेक ब्लाऊज नाही, सो त्यामुळे मग मी याच्यानुसार तुम्हाला शिलाई रेटचा अंदाज देते. आता हा ब्लाऊज तर माझाच आहे, त्यामुळे मला शिलाई घेण्याचा प्रश्न पडलेला नाहीये, पण कमेंट्स तुमच्या होता की शिलाई रेट किती घेतली पाहिजे, म्हणजे शिलाई अशा ब्लाऊजची. सो खास त्यासाठी मी तुम्हाला शिलाई रेटचा अंदाज देते. आता बघा, मी म्हटल्याप्रमाणे आमच्या एरियामध्ये princess blouse regular simple design वगैरे नसणार, फक्त अस्तर लावून स्टिच केलेला, तर त्याची साडेतीनशे रुपये शिलाई आहे. डिझाईन असेल तर पन्नास ऐंशी रुपये त्यानुसार वाढतात. आता इथे सिंपल गोलगळा आहे, फक्त एक्स्ट्रा पट्टी लावलेली आहे, पण याला लेस लागलेली आहे ना, सो लेस दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये मीटर अशी मिळते. जास्त पण असते जर जास्त ब्रॉड डिझायनर घेतली. आता सध्या खूप खडीची स्टोनवाली वगैरे लेसेस अवेलेबल आहेत, नेटवर ते आरीवर्क केला टाईप असतात, तर त्या लेस अजून महाग असतात, ऐंशी नव्वद शंभर रुपये मीटर सुद्धा असतात. सो त्यामुळे मग तुम्ही लेस कुठली यूज करता, ती किती रुपयाची आहे त्याचं सुद्धा आपल्याला त्यात कॅल्क्युलेट करायचं असतं. आता ही लेस तर जास्त महाग नाही, फक्त दहा रुपये मीटर आहे आणि टोटल मी तीन ते चार मीटर ही लेस आणली होती. सपोज तुम्ही चाळीस किंवा पन्नास रुपये पकडा, म्हणजे साडेतीनशे अधिक पन्नास किती झाले टोटल चारशे रुपये. आता हे जे काही मटेरियल आहे तर हे मी शंभर ग्रॅम हे बीड्स आणले होते, तर हे I think साठ रुपयाला शंभर ग्रॅम होते. आणि हे जे काही मोठे आहेत ना, तर त्याची अशी माळ होती, तर ती तीस रुपयाला होती. हा तीस रुपयाला, तीस का चाळीस तर मला एवढं आठवत नाही, बरेच दिवस झाले. पण मग ते साठ आणि हे तीस चाळीस म्हणजे हे शंभर धरा, म्हणजे किती झाले मग ते आधीचे चारशे आणि शंभर टोटल पाचशे झाले, बरोबर. आता हे झालं फक्त साधा ब्लाऊज, लेस किती लागली आणि हे मटेरियलचं. आता हे करायला सुद्धा खूप टाइम लागतो, राईट. मग तुम्ही एक्स्ट्राचे दोनशे तीनशे चारशे रुपये घेऊ शकतात, ज्या पद्धतीने तुम्हाला घ्यायचे असेल. म्हणजे ते तुमच्यावर पण डिपेंड आहे, एरियावर पण डिपेंड आहे, कारण की तुमच्या जर एरियामध्ये शिलाई रेट कमी असेल तर एवढी जास्त तुम्ही घेऊ शकत नाही. मग त्यानुसार तुम्ही जर सपोज दोनशे असेल आणि किती साठ सत्तरचं मटेरियल लागलं, शंभरचं लागलं, तीनशे, आणि मग तुम्हाला हे वर्क करण्याचे दोनशे रुपये तर तुम्ही घेऊ शकता कमीत कमी, मी सांगेल, कारण की याला खरंच खूप टाइम लागतो, असं पटपट हे करून होत नाही. म्हणूनच आरीवर्कच्या ब्लाऊजचे रेट जास्त असतात, कारण की मटेरियल स्वस्त मिळतं, मटेरियलचा काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण ते करायला जे टाइम लागतो ना ते मेहनत खूप असते त्या ब्लाऊज मागे, आणि खरं तर त्यामुळे मग त्याची शिलाई रेट जास्त असतात. आता सपोज हे झालं, तुम्हाला शिलाई किती घ्यायची याच्यासाठी, कुणी असं बघणार असेल, आपले व्ह्युअर्स असे असू शकतात की ब्लाऊज वगैरे स्टिच करत नाही, तर तुम्हाला बाहेरनं स्टिच करून घ्यायचं असेल तर तरी तुम्ही असं छान डिझायनर ब्लाऊज नक्की स्टिच करून घेऊ शकता. म्हणजे ही डिझाईन जर दाखवली तर तुम्हाला कोणीही करून देऊ शकतं, ठीक आहे. त्याचबरोबर आता कोणी असं आहे की त्यांना येतोय ब्लाऊज स्टिच करता येतोय आणि खरं त्यांना हे हाताने केलेलं आहे, बरोबर, तर तुम्ही असा सिंपल ब्लाऊज टेलर करून शिवून घेऊन आणू शकता जर तुम्हाला ब्लाऊज स्टिच करता येत नसेल तर. आणि हे तुम्ही साध्या सुईने इझिली करू शकता, कारण की मी एवढं अवघड नाहीये. तुम्ही जर व्हिडिओत बघितलं ना फक्त टाइम लागेल, पण तुम्ही रोज बसल्या बसल्या थोडं थोडं केलं तरी असं छान ब्लाऊजला वर्क स्वतःच घरच्या घरी नक्कीच करू शकतात. म्हणजे हा, हा पण एक त्याचा फायदा आहे की तुम्ही असा ब्लाऊज स्टिच करून आणू शकता, मटेरियल आणू शकता सत्तर ऐंशी शंभर रुपयेपर्यंतचं, आणि मग तुम्ही हाताने बनवू शकता, म्हणजे तुम्हाला शिलाई रेट देण्याचा प्रश्नच नाहीये, राईट. त्याचबरोबर तुम्ही असंही करू शकता, तुम्ही टेलर आहात तर मग तुम्ही कस्टमरला आयडिया देऊ शकता आणि शिलाई किती घ्यायची याचा अंदाज तुम्ही तुम्हाला दिलेलाच आहे, ठीक आहे. म्हणजे दोन्हींना कोणी शिवत असेल तर शिलाई रेटचा अंदाज दिलेला आहे, जर तुम्ही कोणी शिवत नसेल पण असा ब्लाऊज बनवायचा असेल तर रेग्युलर सिंपल ब्लाऊज गोल गळ्यावर फक्त पट्टी लावून एवढा ब्लाऊज स्टिच करून घ्यायचा टेलर करून, आणि मग घरी तुमच्या टाइमनुसार हळूहळू तुम्ही हे हँगिंग्स लावून छान असं घरीच हाताने आरीवर्क करू शकता, ते सुद्धा कमी खर्चात, कारण की बाहेर जर तुम्ही करायला दिलं तर त्याचे जास्त पैसे घेतील. त्यामुळे तुम्ही तो आपला सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचा हाताने आरीवर्क कसं करायचा हा व्हिडिओ जर बघितला तर नक्कीच तुम्ही घरच्या घरी असं मस्त वर्क करू शकता, ठीक आहे. म्हणजे मी दोन्हींना पण आयडिया दिली, शिवणाऱ्याला किती शिलाई घेतली पाहिजे ते शिवता येत नसेल तर, आणि काही जण असं पण असतात की शिवतात, ठीक आहे, कस्टमरचं नाही तर तुम्ही स्वतः पण ब्लाऊज शिवून असं सिंपल स्वतः घरच्या घरी सुद्धा हे करू शकता, म्हणजे एवढं काही अवघड नाहीये. आणि कोपऱ्यापर्यंत याचं ब्लाऊजची स्लीव आहे, स्लीव्ह, सो त्यामुळे याच्यासाठी आपल्याला एक मीटर कपडा लागलेला आहे. म्हणजे बरेच जण म्हणतात की ऐंशी मीटर पुरत नाही, सो ठीक आहे, तर मग तुम्ही म्हणजे ऐंशी सेंटीमीटर तर एक मीटर जर का एल्बो लेंथ स्लीव्ह असेल तर तेवढं लागतोच, ओके. आता राहिला प्रश्न की अजून एक कमेंट आलेली होती, हे जे आपण हँगिंग बनवलेलं आहे तर यासाठी कुठला धागा यूज करायचा, तर बघा सिल्क थ्रेडचा धागा तुम्ही यूज करू शकता किंवा रेग्युलर आपला मशीनचा करू शकता. आरीवर्कचा जो काही गोल्डन थ्रेड असतो तर तोही करू शकतो, पण तो खेचल्याने कधी कधी तुटतो आणि ते सुईतून रिटर्न येणं, कारण की हे जे काही बीड्स आहेत ना हे खूप बारीक असतात, याचे जे काही होल्स असतात ते पण बारीक असतात, त्यामुळे आपल्याला अगदी बारीक जी हात शिलाईची सुई असते ना तर ती यूज करायची असते यासाठी. सो त्यामुळे मग एक तर सिल्क थ्रेडचा धागा तुम्ही यूज करू शकता किंवा डायरेक्ट साधा मशीनचा जो मशीनला आपण यूज करतो तो, म्हणजे दोन्ही पण पक्का आहे, हे काय लगेच खराब होत नाही, ठीक आहे. I hope so तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असते. आणि खरं तर हा छानसा ब्लाऊज ना खूप जणांना आवडलेला आहे. म्हणजे असं मी घातला होता ना, बऱ्याच जणांनी बघितला ना, तर ही डिझाईन खूप जणांना आवडली. खरं तर मला पण आवडली, कारण की वेगळ्या पॅटर्नमध्ये बघा खूप सुंदर दिसतं. असं बघण्यापेक्षा आपण जेव्हा घालतो ना त्यावेळेस खूप सुंदर लुक येतं. आणि हे हँगिंग्स पण बरोबर स्टेप बाय स्टेप मोठी मग छोटी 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 करत करत दोन्ही साईडला छोटी अशी केलेली आहे. खरं तर याला खूप लक्ष देऊन करावं लागणार आहे. एक जरी बीट्स कमी जास्त झाला तरी लगेच छोटं मोठं हे हँगिंग्स होऊ शकतं. त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक हे करायचं आहे. केलं की नक्कीच तुम्हाला सुद्धा जमेलच. आणि ह्या व्हिडिओच्या खाली सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स होत्या की हा ब्लाऊज खूप आवडला. खरं तर कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर होतं, सो म्हणून मग मला पण आवडलेला आहे. त्यामुळे मला थोडंसं वेगळंच काहीतरी वर्क करायचं होतं, सो म्हणून मी हे केलेलं आहे. तर हा छान असा डिझायनर ब्लाऊज, ही तक्षशिला साडी, ॲक्च्युली कलर कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि I hope so तुमचे डाऊट्स क्लिअर झाले असेल, कुठला धागा यूज करायचा, शिलाई किती घ्यायची, आणि जर हाताने तुम्हाला स्वतः करायचं असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा नक्कीच करू शकता. या व्यतिरिक्त जर का अजून काही तुम्हाला या ब्लाऊज ला काही म्हणजे क्वेश्चन असतील, काही डाऊट्स असतील तर मला ते कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा इम्पॉर्टंट आणि छोटासा व्हिडिओ इथेच थांबूया. मला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.